त्याचं मला आकर्षण वाटलं असावं मे बी. आजही मला क्रिकेटची मॅच असली की दुसरं काही सुचत नाही, मला फक्त भीती आठवते. सर सर आठवले की भीती. Clarity of Thought ही फार महत्वाची असते. तर सुंदर दिसण्याने एखाद्याची सुरुवात होऊ शकते. काही नाही, घरात असलं तर कसं वाटेल आणि शेजाऱ्यांच्या घरी जाऊन बसल्यावर कसं वाटेल. पण मला अभिनेता म्हणून काही यश मिळालं नाही.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कलारंजन या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. एखाद्या कलाकाराच्या मनात नक्की काय चालू असतं, त्याची दृष्टी जगाकडे कशी असते आणि आपल्या भावना तो कॅमेऱ्याच्या माध्यमातून कशा प्रकारे व्यक्त करतो हे जाणून घेण्याची संधी आज आपल्याला मिळणार आहे. ऍक्टर, रायटर, डिरेक्टर आणि प्रोड्युसर या जबाबदाऱ्या उत्तम रीतीने पार पाडत त्यांनी या क्षेत्रात आपली एक खास आणि एक वेगळी अशी ओळख निर्माण केली. मी बोलते Vijay Nikam सर यांच्याबद्दल. तर आता आपण जाणून घेणार आहोत Vijay Nikam यांचा कला प्रवास.
नमस्कार.
नमस्कार सर, न्यूज अनकट मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार नमस्कार. Thank you very much.
सुरुवातीला मला यायचं की Vijay Nikam हे एक असं व्यक्तिमत्व आहे की जे आम्ही नाटक असेल, सिनेमा असेल, वेब सिरीज असेल, या सगळ्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि आम्हाला आत्ताचं Vijay Nikam सर माहिती आहे, पण बालपणीचे Vijay Nikam सर कसे होते? तुमच्या बालपणाविषयी मला सुरुवातीला ऐकून घ्यायला आवडेल.
बालपणीचा मी म्हणजे थोडस खूपच मागे नेलंस मला तू, पण मी मला आठवतोय तसा मला असं वाटतं की मी हळवा खूप होतो, आणखी शाय होतो, आणखी बरेचसे कॉम्प्लेक्सेस मनात बसलेले होते. ते कधी बसले, कुठे बसले, कशामुळे बसले वगैरे ते खूप खूपच मोठं हे आहे. पण बरेचसे कॉम्प्लेक्सेस मनात होते. नवीन माणूस भेटला की मी घाबरायचो, बुजून लपायचो, ओळखीच्या माणसांबरोबर फक्त मित्रांबरोबर खेळायचो, ठराविक दोन चार नातेवाईकांबरोबर. आणि वडिलांची प्रचंड भीती होती, कारण वडील रागीट होते, कमी बोलत, ऑलमोस्ट बोलतच नसत फार, एखाद शब्द वगैरे. आणि नशिबाने माझी चुलत भावंड गावाकडची शिक्षणासाठी म्हणून आमच्या बरोबर राहायची, एकत्र कुटुंब होतं आमचं, त्यामुळे त्यांच्याबरोबर वेळ जायचा आणि बिल्डिंग मधल्या मित्रांबरोबर वगैरे.
आता तुम्ही म्हणालात की तुम्ही म्हणजे शाय व्यक्तिमत्व होतं थोडं, पण आपण अभिनय म्हटला की तेवढा शायनेस आपल्याला असून चालत नाही या क्षेत्रात यायचं असेल तर. मग एक्झॅक्टली असं कधी वाटलं या क्षेत्रात यावंसं का वाटलं मग?
अभिनय म्हटलं की शायनेस चालत नाही, बरोबर आहे, हा असा समज असायला हरकत नाहीये. पण मुद्दा असा आहे की अभिनय म्हणजे थोडंसं आपण कॅरेक्टरायझेशन नावाचा एक प्रकार असतो की एकदा का तुला गोष्ट कळली आणि तुला कॅरेक्टरचा स्वभाव कळला की त्यानंतर ज्यांना ज्यांना अभिनयाची पॅशन आहे ते स्वतःचं व्यक्तिमत्व काही काळा व्यक्तिमत्वाने त्यातले कॉम्प्लेक्सेस काही काळ बाजूला ठेवून त्या कॅरेक्टर सादर करण्यात रमतात आणि ते एन्जॉय करतो आम्ही. एक तुझ्या आवडीची गोष्ट करण्यात तू जशी रमशील तसं आम्ही त्यात रमतो आणि तेवढ्या काळापुरता तो शायनेस त्रास द्यायचा बंद होतो.
मग या अभिनय प्रवासाला एक्झॅक्टली सुरुवात कशी झाली आणि कधी झाली?
सुरुवात सुरुवात अशी झाली की एका मित्राच्या घरी मी बसलो होतो. बऱ्याचदा सुट्टी असली की त्याच्या घरी जायचो. त्याचा मोठा भाऊ अचानक, आम्ही मला वाटतं कार्ड्स खेळत होतो, काहीतरी करत होतो, आणि अचानक तो घड्याळात बघून उठला, अरे बापरे, तर मला रिहर्सलला जायचं. म्हटलं बस ना, एवढा डाव संपव आणि मग जा. नाही नाही, रिहर्सलला वेळेवर जावं लागतं वगैरे वगैरे. तर हा एरवी ढिलाढाला माणूस आहे, काय वेळेवर गेलंच पाहिजे वगैरे असं नाहीये, पण तालमीच्या बाबतीत मात्र एवढा सिरियस. मी म्हटलं कुठे असते तुझी तालीम, तर ती जुहूला होती, पृथ्वी थिएटरला नाटक करायचं होतं. तर मी म्हटलं चल मी पण येतो. मी त्याच्या गाडीतनं त्या तालमीला गेलो. ते राजा बुंदेला वगैरे मंडळी त्यावेळची ती सगळी तिथं ते नाटक करत होती. त्या तालमीला मी बसलो तिथं जाऊन, आणि that was infectious. अरे वा, मजा असते. म्हणजे असं होतं की आपण आपल्या बाबतीत जितके कॉम्प्लेक्स असू तितकं परकाया प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक जो धीर येतो त्याचं मला आकर्षण वाटलं असावं, maybe, I don't know. पण मला असं वाटलं की हे वेगवेगळं काय काय करून मजा आहे, वा वा असं.
साधारण कधी म्हणजे?
हे त्र्याऐंशी सालची गोष्ट, एकोणीसशे त्र्याऐंशी, आता बेचाळीस वर्ष झाली.
आणि सर अभिनयाबरोबरच म्हणजे जितकं तुम्हाला अभिनय प्रिय आहे तितकं तुम्हाला क्रिकेटचं वेड.
हम्म. हा,
आणि रमाकांत सर जे सचिनचे गुरु, ते ते त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभलंय, तर मग क्रिकेट पण तेवढंच आवडीचं आहे आणि अभिनय पण तितकाच आवडतो, मग क्रिकेट कंटिन्यू का नाही केलं? क्रिकेट का नाही करायचं?
क्रिकेट मला जाणवलं एक एक एका क्षणी की आपल्याकडे थोडंफार टॅलेंट आहे, पण क्रिकेटसाठी आवश्यक ते टेम्परामेंट नाहीये, फिजिकली मी तेवढा समर्थ नाहीये आणि समर्थ होण्यासाठी आवश्यक ते कष्ट घेण्याची माझी तयारी नाहीये. क्रिकेट आवडतं, त्या त्या काळी खेळलो, आजही मला क्रिकेटची मॅच असली की दुसरं काही सुचत नाही, बघायलाही आवडतं. आमच्या घरात म्हणजे पूर्वी टीव्ही, आता नशिबाने दोन टीव्ही आहेत, तर त्यावेळी ते एका टीव्हीवर वाद व्हायचे चॅनल शिफ्ट करण्यावरून.
आणि चांगला क्रिकेट खेळत होतो या शब्दाला माझा थोडंसं, मला क्रिकेट आवडायचं एवढंच मी मान्य करेन. आणि रमाकांत आचरेकर सर गुरु असणं हे मलाच नाही हजारो लोकांना ते भाग्य लाभलं. पण त्यातले सचिन आणि विनोद कांबळी, सुभाष क्षीरसागर, नरेश चुरी अशी काही मोजकीच मंडळी पुढे गेली. आम्ही सगळे तेवढे पात्र नव्हतो यशासाठी त्या क्षेत्रात, हे एवढं मात्र नक्की.
रमाकांत सरांसोबतचे काही खास क्षण आठवत आहेत?
काय मला फक्त भीती आठवते, सर सर आठवले की भीती. मग कारण त्यांच्या शिक्षा फार कठीण असायच्या. अख्ख्या शिवाजी पार्कला तीन फेऱ्या मारायच्या, म्हणजे त्यात ती फेरी मारताना कुठेतरी असं काहीतरी खोटेपणा केला आणखी एक फेरी मारायची, असं सगळं असायचं ते फार.
बापरे, तुम्हाला झाली आहे का अशी शिक्षा कधी?
हो, म्हणजे काय म्हणजे काय अशा शिक्षा. <laughs> त्यांचं म्हणणं असायचं की शिक्षेच्या माध्यमातून यांचा फिटनेस वाढावा, शिक्षा म्हणून मी यांना पळायला होतो ते यांचा स्टॅमिना वाढेल. पण ते आम्हाला भीती वाटायची त्या काळी. आणि सिन्सिअर मुलं जी होती ती सगळी योग्य ते सगळं करायची, सरांनी सांगितलं त्यापेक्षा जास्त करायची. आणि आम्ही इनसिन्सिअर <laughs> होतो ते सगळे.
बरं, अभिनय या क्षेत्रात जेव्हा तुम्ही ठरवलं की पूर्णपणे ह्या क्षेत्रात उतरायचं, तेव्हा घरात रिॲक्शन काय होती?
हम्म.
आई वडिलांची काय
पण मी पूर्णपणे उतरलोच फार उशीर. मी वयाच्या चोपन्नाव्या वर्षी जॉब सोडला, कारण मी एकटा अर्निंग मेंबर आहे होतो घरातला.
रिॲक्शन?
आणि मग मुलं मार्गाला लागल्यानंतर चोपन्नाव्या वर्षी मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आणि त्यानंतर मी नोकरी सोडली. त्यामुळे मला कोणी विरोध, कारण वडील माझ्या अठराव्या वर्षी वारले, त्यामुळे विरोध काही कोणी केला नाही. आई म्हणायची जा आता तू काय करायचं ते कर. बायकोचाही नाईलाज झाला, काय करतो हा माणूस, कुठेतरी जाऊन काहीतरी करतो, घरी वेळ देत नाही, एवढंच तिला माहिती होतं. कारण घरात तसं काही कलेचं वातावरण फारसं काही नव्हतं. आणि विरोध नाही झाला, कोणीच विरोध नाही केला. ऑफिसमध्ये बॉसेसनी पाठिंबा दिला, करा, काय नवीन करताय, नवीन काय लिहिताय, असं बॉसेस विचारायचे, सवलती द्यायचे वेळेच्या बाबतीत. त्यामुळे असा विरोध नाही झाला काही. जो काही स्ट्रगल होता तो स्वतःशी करावा लागला, तोच स्ट्रगल. म्हणजे आपण एक विशिष्ट काम करायला पात्र ठरण्यासाठी काय काय व्यक्तिमत्वात बदल कराय करणं आवश्यक आहे हे कळल्यानंतर मग ते बदल करून घेण्यासाठी स्वतःशी फार मोठा झगडा द्यावा लागतो. मला वाटतं प्रत्येकालाच द्यावा लागतो तो. जसं आपल्या आतला नर्वसनेस, भीत्या, कॉम्प्लेक्सेस, काय म्हणू आपण त्याला, तुम्ही वर्तमानात राहणं, प्रेझेंटमध्ये राहण्यासाठी आवश्यक ते काय, क्लॅरिटी, Clarity of Thought ही फार महत्वाची असते.
हम्म.
परत तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल, तुमच्या स्व इमोशनल व्यक्तिमत्वाबद्दल, तुमच्या मानसिकतेबद्दल जेवढा अभ्यास होईल तेवढाच तुम्ही कॅरेक्टरला देऊ शकता. त्यामुळे तो अभ्यास करणं, वेगवेगळ्या अडचणी, वेगवेगळे वेगवेगळे दुःखाचे प्रसंग, अपमानाचे प्रसंग, यातून तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व कुठे निगेटिव्ह होतंय का पॉझिटिव्ह होतंय, काय होतंय, तुम्ही तुमच्या कंट्रोलमधून तुमचं मन बाहेर जातंय का तुमचं मन तुमच्या ताब्यात राहतंय, याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात.
हम्म. घडव.
आणि या गोष्टी कळल्यानंतर मग त्या मार्गाने जाण्यासाठी, ते प्रयत्न करण्यासाठी आवश्यक तो वेळ मला सुदैवाने मिळाला, कारण मी बरीच वर्ष असंच करत होतो.
हम्म.
मी काही व्यावसायिक क्षेत्रात उतरलोच नव्हतो. माझी नाटकं व्यावसायिक दृष्ट्या जात होती, पण ती लेखक दिग्दर्शक म्हणून तेवढा वेळ मी देऊ शकायचो.
हा.
पण अभिनेता म्हणून पूर्णपणे मी मला पहिलं काम वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी मिळालं.
हम्म.
त्याच्या आधी मी फुटकळ अशी काहीतरी कामं करत असे.
बरं, पहिली मराठी फिल्म आणि पहिली हिंदी फिल्म. या.
पहिली हिंदी फिल्म राजेश मापुसकर सरांची फरारी की सवारी.
हम्म.
त्यावेळी मी नोकरीत होतो आणि एके दिवशी मला असाच फोन आला,
हम्म.
विधू विनोद चोप्रांच्या फिल्ममध्ये ऑडिशन देणार का?
अच्छा.
<laughs> माझ्यासाठी बरं, हे एखादा अनेक वर्ष अभिनय क्षेत्रात काम करणाऱ्या माणसासाठी सुद्धा धक्का होता, तर मी माझ्यासाठी तर हा मोठा धक्का होता.
हम्म.
विधू विनोद चोप्रांच्या फिल्ममध्ये मला ऑडिशन, अरे नाव तरी होऊ द्या, यांना कसं कळलं मी अभिनय करतो ते काय, कोणीतरी माझं नाव सुचवलं होतं.
हम्म.
मी गेलो, ऑडिशन दिली, ते छोटं कॅरेक्टर होतं, ती ऑडिशन विधू विनोद चोप्रांना आवडली.
हम्म.
मग त्यांनी मला जरा मोठं कॅरेक्टर म्हणून नवीन ऑडिशन घेतली, ती सुद्धा आवडली. मग त्यांनी तिसरी ऑडिशन घेतली जिथे राजू हिरानी आणि विधू विनोद चोप्रा ऑडिशन चेक करायचे. तिसरी एका मोठ्या महत्वाच्या कॅरेक्टरसाठी ऑडिशन घेतली आणि ते कॅरेक्टर मला दिलं.
हम्म.
माझ्यासाठी तो धक्काच होता.
आणि पहिली मराठी फिल्म
पहिली मराठी काय झालं ना, मराठी मराठी नाही, हा मला असं वाटतं की चिंटू, श्रीरंग गोडबोलेंची चिंटू, कारण श्री श्रीरंग गोडबोले यांनी मला त्यांनी कुठल्या तरी नाटकात वगैरे बघितलं असावं मला असं वाटतं, आणि त्यामुळे त्यांनी मला बोलावलं.
तो नक्की कसा मिळाला? चिंटू, श्रीरंग गोडबोले. हा. हा, हा, हा.
नाही, अतिशय आदरणीय व्यक्तिमत्व आहे श्रीरंग गोडबोले. म्हणजे एकतर स्वतः लेखक, दिग्दर्शक, अभिनेता आहे तो, आणखी कवी आहे आणि उत्तम निर्माता आहे आणि उत्तम मित्र आहे आणि स्पष्ट वक्ता आणि खरा माणूस. काही गोष्टी अगदी तडकाफडकी बोलणार आहे. अशी माणसं मला आवडतात आणि कदाचित त्याला वाटलं असावं की मी काहीतरी बरं काम करेन, कुठलं तरी बघितल्यामुळे त्याने ते बोलवलं आणि त्यानंतर मग त्याच्या तीन चार फिल्म्समध्ये त्याने मला बोलवलं.
सर, अभिनय म्हणजे एखादा अभिनेता किंवा अभिनेत्री नक्की कशाला म्हणायचं? कारण अभिनय आपण असं म्हणतो की ही बरी दिसते, ही अभिनय करू शकते किंवा ही साधारण आहे दिसायला पण हिचं बोलणं छान आहे त्याच्यामुळे ती ह्या क्षेत्रात जाऊ शकते. एखाद्या मुलाने जर समजा तुम्हाला विचारलं की अभिनय नक्की कशाला म्हणायचा तर तुम्ही काय सांगाल? अभिनयाकडे कसं पाहता?
जगभरचे थोर तत्वचिंतक आणि नाट्य अभ्यासक, अभिनय अभ्यासक ज्या प्रश्नाचं उत्तर शोधतात ते तू माझ्यासारख्या पामराला का विचारतेस? अभिनय म्हणजे नक्की का? एखादं पात्र त्या गोष्टीच्या अनुषंगाने त्याच्या स्वभाव वैशिष्ट्यांसह, त्याच्या भावविश्वासह गोष्टीतून जे पोहोचवायचंय आणि गोष्ट खरी वाटेल अशा अशा तऱ्हेने सादर करणं म्हणजे अभिनय. आता सुंदर दिसणं नावाचा प्रकार आहे, त्याचा अभिनयाशी संबंध कितपत आहे तर मला असं वाटतं की दहा पंधरा टक्के. सुंदर दिसण्याने अं, अभिनयातली खोली किंवा अभिनयातलं नैस नैसर्गिक सहजता ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाहीत ना. त्या सगळ्या मिळवण्यासाठी बऱ्यापैकी कष्ट घ्यावे लागतात, अनुभव घ्यावा लागतो, अभ्यास करावा लागतो. तर सुंदर दिसण्याने एखाद्याची सुरुवात होऊ शकते, जे जनरली या सगळ्या गोष्टी सिरियल्समध्ये वगैरे होऊ शकतात, पण अभिनयाचा पूर्णपणे सराव आणि अभ्यास झाल्याशिवाय सिनेमाच्या मोठ्या पडद्यावर अगदी तुमच्या डोळ्यात छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा एवढ्या मोठ्या होऊन जेव्हा येतात तेव्हा तुमच्या आतमध्ये तेवढी क्लॅरिटी आणि खरेपणा, सच्चेपणा नसेल तर ते उघडं पडतं माणूस. त्यामुळे
जॉनरच्या बाबतीत बोलायचं झालं तर अभिनेता किंवा अभिनेत्री ना एका साच्यात अडकून पडतात काही वेळा, म्हणजे विनोदी तर विनोदी, विलन तर विलन. तुमच्या बाबतीत आम्हाला ते फार कमी जाणवलं, कारण तुम्ही विनोदी भूमिकेतही तेवढेच फुलता आणि गंभीर भूमिका असली तरी तेवढेच छान दिसता.
Thank you.
तर <laughs> याचं नक्की कारण काय? म्हणजे त्या साच्यात अडकून पडणं तुम्हाला असं अवघड वाटलं का? समजा तुम्ही जर सुरुवात विलन पासून झाली आहे समजा, असं म्हणूया आपण, तर मग विलन नंतर एखादी विनोदी भूमिका आली तर तिथे अवघड वाटलंय का की आतापर्यंत तुम्ही हे करत आलो आणि अचानक माझ्या समोर हे आलंय, तर मग?
नाही, अवघड वाटण्याऐवजी आनंद वाटतो. मला जर नेहमी सतत काहीतरी वेगळं वेगळं देत गेलं, भले मी त्याच्यात यशस्वी होईन किंवा नाही होणार, पण मला वेगळं करायलाच आवडतं आणि त्यामुळे वेगवेगळं मिळत जातं. मला असं वाटतं की अभिनेता अभिनेत्यांचे पण असे वेगवेगळे, जशी प्रत्येक माणूस वेगळा, तसं काही जणांना वेगवेगळी पात्र करायला आवडतात, काही जणांना विशिष्ट तऱ्हेनेच अभिनय. आता शारीरिक दृष्ट्या पात्राचा वेगळेपण दाखवणं हे प्रत्येक पात्रासाठी आवश्यकच असतं असंही नाहीये. भावविश्व आणि वेगवेगळ्या मानसिकतेचे वेगवेगळे पदर दाखवणारी, पण वरवर बघताना एक्सप्रेशन मध्ये फार काही फरक नाही असं वाटणारी, पण तुम्ही जेव्हा व्यवस्थितपणे त्यांचा अभिनय बघता आणि ते बघायला भाग पाडायचे, असे कितीतरी अभिनेते मंडळी सांगतो, पण ते एक्सप्रेस करताना फार वेगळं काही करत नसत. डॉक्टर श्रीराम लागू एवढे एवढे मोठे अभिनेते की आपण भाग्य मराठीमध्ये डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, विक्रम गोखले म्हण, प्रशांत दामले, आत्ता अशोक सराफ, या सगळ्यांची स्वतःची अशी एक स्वतंत्र शैली. तर नैसर्गिकपणे मी ज्याच्यामध्ये सहज वावरतो, मी ज्याच्यामध्ये रिलॅक्स फील करतो, त्या तऱ्हेने मी जर ते केलं तर त्यातून मी जास्त प्रभावीपणे एक्सप्रेस करू शकेन असं मला वाटलं तर मग मी त्याच तऱ्हेने करेन. वेगळ्या तऱ्हेने करूनही थोडीशी लवचिकता माझ्याकडे आहे असं मला वाटतं, तर वेगळ्या तऱ्हेने करूनही मी प्रभावी होऊ शकेन असं एखाद्या पात्रात मला वाटतं तेव्हा मी वेगळ्या तऱ्हेने करून बघतो. मग नाहीच जमलं तर कसं होतं की थोडंसं सिनेमामध्ये सोयीचं असतं, कट्स असतात. मला पहिल्या टेकमध्ये असं लक्षात आलं की नाही नाही आपण जरा काहीतरी जास्तच अपेक्षा करतोय स्वतःकडून, नाही जमत आहे हे, तर मी जरा विनंती करून दुसरा टेक घेऊन मी परत काहीतरी शक्य तितकं माझ्या आवाक्यात आहे तेवढंच करतो. कारण आपण कितीही प्रयोग केले तरी बघणाऱ्या प्रेक्षकांना ते रटाळ वाटू नये, त्यांना ते रंजक वाटावं आणि त्यांना ते खरं वाटावं, ऑथेंटिक वाटावं, ही आपल्यावरची जबाबदारी असते व्यावसायिक कलाकार म्हणून. त्यामुळे हा
मराठी इंडस्ट्रीत आपलं एवढं काम आहे, तसंच हिंदीमध्ये सुद्धा आहे, तर मराठी इंडस्ट्री आणि हिंदी इंडस्ट्रीत काम करताना काय फरक जाणवतो?
काही नाही, घरात असलं तर कसं वाटेल आणि शेजाऱ्यांच्या घरी जाऊन बसल्यावर कसं वाटेल, तसं वाटतं. मराठीत सगळेच आम्ही बेचाळीस वर्षात मला असं वाटतं की सगळ्यांना एकमेकांशी अशा हा एक कनेक्शन असतं.
ते कनेक्शन.
जाऊन गप्पा मारतो तशा अशा अनौपचारिक गप्पा मारू शकतो. हिंदीमध्ये जरा औपचारिक वातावरण असतं. हिंदीमध्ये तुमचं थोडंसं आइये सर, बैठिये सर, मग ते असं थोडंसं खूपच अनौपचारिक असतं. एकदा मला असं आठवतंय, एका सेटवर असं मी उभा राहिलो की खुर्ची सरकवून मी जिथे जाईन तिथे उभा राहीन तिथे ते खुर्ची घेऊन यायची. ते असे म्हणजे हे सगळ्याच ऍक्टर्सना हे अशा तऱ्हेची वागणूक हिंदीत असते.
अच्छा.
ते आइये सर, बैठिये सर असं. आता एवढं औपचारिक जिथं असतं तिथं आपणही मग ऑकवर्ड होतो की नाही.
बरोबर. ती मोकळीक नाही राहत.
म्हणजे हा या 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 बसा बसा बसा, चहा घेणार का तुम्ही, असं करणार का तुम्ही. ते मराठीत असं नसतं. ते आपण कुणाला चहा तर तेवढाच एक बारीकसा फरक असतो. बाकी क्रिएटिव्ह माणसांच्या सहवासात आनंदच वाटतो तिथे कुठेही असतो.
बरं, अभिनय क्षेत्रात जेव्हा यायचं ठरवलं, म्हणजे अर्थातच तुम्ही म्हणालात तसं की माझी सुरुवात फार उशिरा झाली आहे, पण सिनेमे, नाटकं तुम्ही पाहत तर आलेच असाल.
नाही नाही सुरुवात म्हणजे मला कामं, नोकरी सोडून कामं मिळायची सुरुवात उशिरा झाली.
हा,
पण मी अभिनेता होण्यासाठी ना एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून नाटकाची काम करतोय. पण मला अभिनेता म्हणून काही यश मिळालं नाही. मला मिळालं यश ते थोडंफार थोडंफार ते लेखक दिग्दर्शक म्हणून मिळालं.
अच्छा, म्हणजे सुरुवात लेखन आणि दिग्दर्शनातून.
सुरुवात मग हा तेव्हा मी अगदीच दोन ओळीचे चार ओळीचे रोल कुठेतरी करायचो एवढंच.
हम्म, हम्म,
बाकी लेखक आणि दिग्दर्शक म्हणूनच बरीच वर्ष गेली. फुल टाइम ऍक्टर मी एकोणीसशे दोन हजार पंधरा साली झालो.
हम्म. हे करताना ना की आपण सिनेमे पाहत असतो, नाटकं पाहत असतो आणि आपली अशी एक इच्छा असते की ह्या व्यक्तीसोबत जाऊन पुढे काम करायचं आहे आणि ते मिळतं करायला, अशी कुठली व्यक्ती होती?
हो, झालं की असं झालं की म्हणजे मी तरुणपणी जसं आत्ताच्या पिढीचे शाहरुख खान किंवा असे मोठे हे हिरोज असायचे, आमच्या पिढीचे बच्चन असायचे.
कोण? हा.
आणि असं वाटायचं की अरे बापरे, काय भाग्यवान आहे मंडळी, त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय, आपल्याला कधी मिळणार वगैरे वगैरे.
हम्म.
एक दिवशी असाच घरी फोन आला, अजय देवगण सरांना तुमची ऑडिशन हवी आहे, देणार का? म्हटलं का नाही देणार, ऑडिशन पाठवून दिली आणि मी सिलेक्ट झालो. आणि मला माहितीच नव्हतं की माझं त्या फिल्ममध्ये बच्चन साहेब सुद्धा आहेत. मला वाटतं फक्त अजय देवगण आहे. मग तिथे गेल्यानंतर अजय देवगण म्हणाला तुमचा सीन आहे बच्चन साहेबांबरोबर. मी म्हटलं आ, असं झालं होतं माझं. आणि दोन सीन्स होते माझे बच्चन साहेबांबरोबर. आणि साधारण नऊ दहा दिवस बच्चन साहेबांना जवळून बघता आलं.
किती छान.
तर ते काय रोमांचक.
कसा होता तो अनुभव?
पहिले दोन दिवस तर आम्ही आ वासूनच बघत होतो त्या माणसाकडे, कारण पहिल्या सगळ्या प्रतिमा त्या व्यक्तीच्या माझ्या डोक्यात बसल्या होत्या अनेक सिनेमे बघून.
हम्म, हम्म.
की बापा, एकतर अफाट व्यक्तिमत्व, आवाज, एकदम मोबाईल चेहरा, हम्म मॅग्नेटिक व्यक्तिमत्व आणि एवढ्या दर्जाचा प्रोफेशनलिझम की काटेकोर वेळा पाळणं आणि त्याच्यात एवढ्या मोठ्या लेवलचं टॅलेंट, ही रेअर गोष्ट आहे. ही कॉम्बिनेशन म्हणजे एखादी तुला कळायला सोपं जाईल असं उदाहरण सांगतो. एखादी मुलगी सुंदर आहे, मग ती सद्गुणी सुद्धा आहे आणि ती प्रचंड बुद्धिमान सुद्धा आहे आणि ती आईवडिलांचं ऐकते सुद्धा आणि ती सगळ्या घराची जबाबदारी सांभाळते आणि हसत खेळत राहते. म्हणजे सगळ्यांना हे सगळे गुण एकाच मुलीमध्ये एकवटलेले आहेत असं जर कोणी सांगितलं तर किती ते, जसं तुझ्यात ते असावेत असं मला दाट शंका आहे ते सगळे गुण.
Thank you.
<laughs>